एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शरद पवारांसाठी महादेव जानकर ढाल बनले, टीकाकारांना म्हणाले ओबीसी हिताचा निर्णय पवारांनी घेतला. महाराष्ट्रात महाराष्ट्र मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलेलं असून एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मुंबईकडे मोर्चा वळवणार आहेत. मात्र ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही नेत्यांकडून जाणीवपूर्वक शरद पवारांना लक्ष्य केलं जात आहे. सध्या ओबीसी आंदोलनामुळे चर्चेत आलेल्या लक्ष्मण हाके यांनी सुद्धा गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्यावर आक्रमकपणे टीका केली असून आमदार गोपीचंद पडळकर हे सातत्यानं शरद पवारांना लक्ष्य करताना दिसून येत आहेत. आता शरद पवारांवर टीका करणाऱ्यांवर राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी पलटवार केलेला आहे. शरद पवारांसाठी ढाल बनून जानकर पुढे आलेले असून ओबीसी समाजासाठी शरद पवारांचं योगदान असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. क्रांती दिनाचे औचित्य साधत शरद पवारांच्या राष्ट्रवादीने ओबीसी मंडल यात्रा सुरू केल्यानंतर महायुतीच्या नेत्यांकडून त्यांच्यावर टीका केली जाते आहे. मात्र शरद पवारांवर टीका करणाऱ्यांना आता महादेव जानकर यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मंडल यात्रा आज जालन्यात दाखल झाली आहे. ओबीसीच्या हिताचे प्रश्न घेऊन ही यात्रा जात असल्यामुळे मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी मी स्वतः हजर झालो असल्याचं जानकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. तसेच ओबीसीच्या हिताचा निर्णय घ्यायचं काम शरद पवार यांनी केलं आहे. आंब्याच्या झाडाला माणसं दगड मारतात, ज्याला फळ नसतं त्याला कोणी दगड मारत नाही, असं म्हणत ओबीसीच्या भूमिकेवरून शरद पवारांवर टीका करणाऱ्यांना जानकरांनी टोला लगावला आहे.
तर महायुतीचे जे नेते छगन भुजबळ यांनी आत्ता काही दिवसांपूर्वी म्हटलं की मंडल आयोग लागू करण्याबद्दल शरद पवारांचे ओबीसींवरती उपकार आहे. मात्र त्याच महायुतीमधले काही नेते सतत अ, त्यांच्यावरती या संदर्भाने आरोप करतात.
तुम्हाला मी एक सांगतो, राजकारणात कोणाचं कोण कोठाचा आहे तो भाव वेगळा आहे, पण ज्या माणसानं ज्या समाजासाठी चांगलं काम केलं आहे त्याचं गुण गायलं पाहिजे. भुजबळ साहेबांचं मी अभिनंदन करतो. भुजबळ काय, मी सुद्धा पवार साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी चालवलं ना. मंडलबद्दल त्यांनी भूमिका घेतलेली चांगली होती का वाईट होती जगाला माहीत आहे. पण या व्ही पी सिंगाने, आमचा मशिया कोण होता? व्ही पी सिंग होता. व्ही पी सिंग, शरद यादव या लोकांनी कष्ट केले. भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, या लोकांचं योगदान आहे. आणि त्यात पवार साहेबांनी पहिला मुख्यमंत्री बनून भूमिका जी घेतलेली आहे महिलाबद्दलची आणि ओबीसीबद्दल, हे आदरणीय पवार साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी माझ्यासारख्या छोटा पक्ष मी आलेलो आहे तिथं आज.
भाजपचं काही षडयंत्र होतं की ह्या आडून प- प- पवारांची प्रतिमा मलिन करण्याचं?
नाही, असं आता कोणाबद्दल टीका टिप्पणी काही करायची नाही. आपण चांगलं काम लाईन ओढत जायचं. कोण कुणी काय केलं हे म्हणण्याचा अर्थ नाही. आणि एकमेकावर टीका केली म्हणून माणूस छोटा होत नाही. आंब्याच्या झाडालाच माणसं दगडं मारतात, ज्याला फळ नसतं त्याला दगड कोणीही मारत नाही. जी माणसं मासबेस लीडर असतात त्यांच्यावर टीका टिप्पणी होत असते आणि त्यांना ती सहन करावं. महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुलेवर दगडं चिखल धोंडं मिळालं होतं, पण या भारताच्या इतिहासाची मालकीण सावित्रीबाई फुलेच झाली ना. त्यामुळं मला एवढं म्हणायचं आहे की जे चांगलं काम करतो त्याच्या टीका होत असते, ते सहन करावं लागतं. त्याबद्दल हे नाही. मंडल आयोग शरद पवार चंद्र काँग्रेसच्या राष्ट्रवादीनं काढलेला आहे, त्याला मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांचं अभिनंदन हृदयातनं स्वागत करण्यासाठी मी आज जालना या नगरीत आलो.
Bureau report, S B N Marathi, Jalna.